त्यांच्याबरोबर आम्ही गेलेलं मला चांगलं वाटतंय. पण साहेब, तिकडं जाताना पण आम्ही काहीतरी शब्द घेऊन आणि त्यांनी आम्हाला पाठिंबा देतील हे शब्द घेऊनच आम्ही त्यांना पाठिंबा द्यावा.
थातुरमातुर आमच्यासमोर काही चालत नाही. साहेब, तुम्ही काय सांगाल त्याच्या पाठीशी आम्ही आहे. प्रामाणिकपणे आम्ही तुमच्यासाठी आम्ही राबणार. पण आता घेतेवेळी निर्णय हा एक चांगला पुढचं भविष्याचं, कारण आमचं सगळ्यांच्या डोळ्यासमोर एकच ध्येय आहे की साहेब, तुम्ही आमदार व्हायलाच पाहिजे आमच्या तालुक्याचे. त्याच्याशिवाय आमच्या गावचा अजिबात विकास होणार नाही. जो येतोय ते तुमच्या मताधिक्याच्या जोरावरच ते आमदार व्हायला लागला आतापर्यंत.
विधानसभेचं कोडं सोडवूनच पुढच्या सगळ्या गोष्टी मान्य कराव्या अशा मी सांगतो. आणि ह्याच्यानंतर साहेब, तुम्ही कुठलाही निर्णय घेशील तो आम्हाला मान्य आहे असं सांगतो.
आणि आता या म्हणजे कार्यकर्त्यांना आणि सर्वांना बघून मला तरी वाटतंय की बाबा 2024च्या आमदारकीची इलेक्शन साहेब कुठं पण असू देत, पण साहेबांना विजयी केल्याशिवाय राहणार नाही.
देशभरात सगळीकडे लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे, पण महाराष्ट्रामध्ये महत्त्वाची निवडणूक म्हणून पाहिले जाते ते कोल्हापूर लोकसभेकडे. काल महागावात अप्पी पाटील यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांचा मेळावा घेत महाविकास आघाडी व छत्रपती शाहू महाराज यांना पाठिंबा दिला. अप्पी पाटील यांच्या पाठिंब्यामुळे नक्कीच कोल्हापूर लोकसभा महाविकास आघाडीची ताकद वाढणार आहे. पण काल झालेल्या मेळाव्यात सर्व कार्यकर्त्यांनी अप्पी पाटील यांना आमदार बनवण्याचा निर्धार केला व कोणत्याही एका राष्ट्रीय पक्षाचा झेंडा उचलून विधानसभेची तयारी करावी अशी विनंती केली. या सर्व मेळाव्याचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
कोल्हापूर लोकसभा निवडणुकीची दोन्ही उमेदवार जाहीर झालेले आहेत. चंदगड विधानसभेतील ज्येष्ठ नेते विनायक उर्फ अप्पी पाटील साहेबांनी ते भव्य असा कार्यकर्त्यांचा मेळावा घेतलेला होता व त्यांनी आपली भूमिका ते ठामपणे सर्वांना सांगितलेली आहे व त्या पद्धतीने कार्यालयाला असे देखील आपल्या कार्यकर्त्यांना त्यांनी आवाहन केलेले आहे. ह्याच पार्श्वभूमीवर अप्पी पाटील युवा मंचचे काही कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. नमस्कार साहेब, काय सांगाल, आज साहेबांनी जो निर्णय घेतला त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार. होऊ घातलेल्या लोकसभेची निवडणूक कोल्हापूर जिल्ह्याची सुरू झालेली आहे. आमचे नेते चंदगड विधानसभा मतदारसंघातील अप्पी पाटील साहेबांचा आज विचार, सर्व कार्यकर्त्यांचा विचार घेऊन छत्रपती शाहू महाराज यांना जाहीर पाठिंबा द्यायचा आहे व भविष्यामध्ये बंटी पाटील साहेबांचं नेतृत्व करायचं असं चर्चा कार्यकर्त्यांमध्ये आलेलं आहे. तर मी वरिष्ठ सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांना मी सूचना करतो की कार्यकर्त्यांच्या वतीनं की उद्या होणारी विधानसभा 2024ची चंदगड विधानसभा नेतृत्व करणारे अप्पी पाटील साहेबांचं महाविकास आघाडीमधून नाव यावं, एवढंच मी या कार्यकर्त्यांच्या विनंती करतो की महाविकास आघाडीच्या नेत्यांनी चंदगड विधानसभा मतदारसंघातील अप्पी पाटील यांचं नाव पुढं यादीत विधानसभेसाठी जाहीर करावं, एवढीच मी विनंती करतो.
आज झालेल्या माननीय विनायक उर्फ अप्पी पाटील साहेब यांच्या या मेळाव्याचं औचित्य साधून या मेळाव्यात साहेबांनी आपला निर्णय जाहीर केलेला आहे. गेली 35-40 वर्ष शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन माननीय अप्पी पाटील साहेब आपलं राजकारण समाजकारण करत आहेत आणि त्याचाच वसा घेऊन आज त्यांनी आपली भूमिका जाहीर केली की माननीय आदरणीय वंदनीय छत्रपती शाहू महाराज यांच्या रूपानं राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा वारसा चालवण्यासाठी, त्यांच्या विचाराला बळ देण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचे नेते आदरणीय सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचे नेते आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार आणि माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या माध्यमातून छत्रपती शाहू महाराजांना लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर केली आणि छत्रपती शाहू महाराजांना माननीय अप्पी पाटील साहेबांनी यांनी पाठिंबा जाहीर करून सर्व कार्यकर्त्यांना सूचना दिलेल्या आहेत की छत्रपती शाहू महाराजांच्या रूपानं ज्या राजर्षी शाहूंनी आम्हाला जगण्याचा, आम्हाला शिकण्याचा जो अधिकार दिला, जे वैभव प्राप्त करून दिलं, त्याचा वसा आणि त्याचा वारसा जपण्याचा एक संधी आलेली आहे आणि या संधीचं सोनं करून आपण दिवसरात्र अहोरात्र कष्ट करून छत्रपती शाहू महाराजांना लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी सर्वांना सूचना केलेल्या आहेत. निश्चितच त्यांच्या आदेशाचं सर्व उपस्थित कार्यकर्ते मनापासून काम करून छत्रपती शाहू महाराजांना भरपूर मताधिकाने या लोकसभेमध्ये खासदार म्हणून पाठवतील अशी आशा आहे. मात्र आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं एक साहेब दुखणं आहे की गेल्या दोन वेळच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या अगदी मोजक्या मताधिक्यामुळे मोजक्या मतानं साहेबांचा विधानसभेमध्ये प्रवेश थांबलेला आहे. कोणताही झेंडा नसताना, कोणत्याही जिल्ह्याच्या कोणत्याही नेत्यांचा पाठबळ नसताना एकटा चलो रे ह्या भूमिकेतून साहेबांनी जवळजवळ 40-45 हजार मतापर्यंत मजल मारलेले आहे. मात्र यावेळी कोणताही झेंडा घेऊन सर्व कार्यकर्त्यांचं असं मत आहे की कोणताही साहेब झेंडा घ्या खांद्यावर, पण यावेळी कोणत्याही परिस्थितीत 2024ला विधानसभेमध्ये आपण आमदार व्हायचं हे सर्व कार्यकर्त्यांनी जनतेनं ठरवलेलं आहे. तेव्हा आपण या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आता साहेबांनी निर्णय दिलेला आहे. त्याच पद्धतीने आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं विनंती करतो की महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आमचे अप्पी पाटील साहेबांचा विचार करावा आणि येणाऱ्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांना विधानसभेचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आपल्या आघाडीमधून संधी द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. आणि येणारी ही लोकसभा निवडणूक निश्चितच शाहू महाराजांना भरपूर मताधिकाने आपण निवडून आणण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करू.
मी महागाव ग्रामपंचायतीचा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, माननीय अप्पी पाटील साहेब गटाचा ग्रामपंचायत सदस्य म्हणून बोलतो आहे की गेले दोन विधानसभेला माननीय अप्पी पाटील साहेब यांनी चांगल्या पद्धतीचं चंदगड, आजरा व गडहिंग्लज तालुक्यामध्ये मतदान घेऊन ते थोड्या मतामुळंच आमदार म्हणून होऊ शकले नाहीत. पण ही एक वेळ संधी अशी एक चांगली आलेली आहे की एक चांगल्या पुरोगामी सर्व विचारांना एकत्र घेऊन लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून माननीय अप्पी पाटील साहेब आज शाहू महाराज माननीय यांना पाठिंबा आज महागाव, चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्याच्या माध्यमातून देत आहेत. तसंच त्यांनासुद्धा भविष्यात ज्यावेळी विधानसभेची निवडणूक लागणार त्यावेळी त्या सर्व मंडळीने त्यांच्या पाठीशी खंबीर राहून त्यांना एक वेळ विधानसभेचं नेतृत्व करण्याची संधी मिळवून द्यावी व आमच्या नेत्यांना एक वेळ विधानसभेचे सदस्यपद मिळावं हीच आम्ही आज या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपेक्षा व्यक्त करत आहोत.